महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक एका चौंडी नावाच्या छोट्या गावात घेण्यात येते. मध्य प्रदेश सरकारने अहिल्यादेवींची राजधानी राहिलेल्या महेश्वरमध्ये कॅबिनेट घेतली होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं देखील अहिल्यादेवींचे जन्मगाव असलेल्या चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बैठकीचं आयोजन केलंय. उद्या चौंडीमधील मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्री उपस्थित राहतील. पण एरवी मंत्रालयात होणारी बैठक चौंडीमध्ये का घेतली जाते? चौंडी गावचा इतिहास काय? या बैठकीतून राज्य सरकार काय साध्य करण्याचा प्रयत्न करतंय, याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महायुती सरकार चौंडीमध्ये बैठक का घेतंय हे जाणून घेण्यासाठी आपण इथल्या इतिहासावर आणि वर्तमानावर एक नजर टाकूयात. सीना नदीच्या काठावर वसलेलं चौंडी गाव आताच्या अहिल्यानगर आणि आधीच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात येतं. चौंडेश्वरी हे इथलं ग्रामदैवत. गावची आजची लोकसंख्या अवघी 2000च्या आसपास. कर्जत जामखेड मार्गावर हे गाव लागतं. इतिहासात स्वराज्यातलं हे गाव मराठेशाही आणि निजामशाहीच्या बॉर्डरवर होतं. गाव छोटं असलं तरी स्थानावरून या चौंडीचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात येईल. याच चौंडी गावची पाटीलकी मानकोजी शिंदेकडे होती. 31 मे 1725ला मानकोजी आणि सुशीला शिंदे या दाम्पत्याच्या पोटी अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला. लहानपणापासूनच अहिल्यादेवी धाडसी आणि हजरजबाबी होत्या. एकदा मोहिमेवर निघालेल्या मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींना पाहिलं आणि आपल्या मुलाच्या विवाहासाठी शिंदे कुटुंबाकडे विचारणा केली. 9 वर्षाच्या अहिल्याचा 1733मध्ये खंडेराव होळकरांसोबत पुण्यातील शनिवारवाड्यात विवाह सोहळा पार पडला. लग्नानंतर होळकर घराण्यात अहिल्यादेवींचं शिक्षण आणि नवी तालीम सुरू झाली. 1754 साली अहिल्यादेवींच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. राजस्थानात लढताना खंडेराव होळकर मरण पावले. त्या काळी सती जाण्याची प्रथा होती, मात्र मल्हाररावांनी अहिल्यादेवींना सती जाण्यापासून रोखलं. त्यानंतर राज्यकारभाराची सगळी सूत्र हाती घेत अहिल्यादेवी होळकरांनी आदर्श राज्यकारभार करून दाखवला. लोककल्याणकारी कार्यक्रम राबवत आदर्श प्रशासन निर्माण करणाऱ्या त्या कुशल प्रशासक होत्या. न्यायदान आणि करव्यवस्था उभी केली. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना सवलती दिल्या. आपल्या खाजगी तिजोरीतून गंगा आणि नर्मदेसारख्या नद्यांच्या किनारी घाट बांधले. महिलांच्या शिक्षणासाठी देखील अहिल्यादेवींनी पुढाकार घेतला. याच काळात अहिल्यादेवींना अनेक संकटांनाही तोंड द्यावं लागलं. हैदराबादच्या निजामाने चौंडी गाव बेचिराख केलं होतं. त्यानंतर संतापलेल्या अहिल्यादेवींनी सगळ्या मराठा सरदारांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, पण 13 ऑगस्ट 1795ला वयाच्या 70व्या वर्षी लोककल्याणासाठी झटणाऱ्या कुशल प्रशासक अहिल्यादेवी होळकरांनी जगाचा निरोप घेतला. त्यानंतर मराठा सरदारांनी निजामाला धडा शिकवला. 1795ला खर्ड्याच्या लढाईत मराठ्यांनी निजामाचा पराभव केला.
हा झाला इतिहास. आता वर्तमानात येऊया. चौंडी गावात आजही अहिल्यादेवी होळकरांच्या भावाची गडी आहे. शिंदे घराण्यातील व्यक्तींच्या समाध्या इथंच आहेत. अहिल्यादेवीच्या मध्य प्रदेशातील वंशजांनी या गावासाठी बरीच मदत केली. गडीजवळच अहल्येश्वर आणि इतर मंदिर आहेत. या मंदिरासाठी अहिल्यादेवी होळकरांच्या मध्य प्रदेशातील वंशजांकडून दिवाबत्तीसाठी निधी यायचा. लोकांच्या मागणीनंतर महाराष्ट्र सरकारकडूनही निधी मिळू लागला. गडीची डागडुजी करण्यात आली. अहिल्यादेवींच्या इतिहासावर शिल्पसृष्टी उभारली गेली आहे. मोठे सभागृह आणि अतिथीगृह सुद्धा उभारले. नदीवर पूल बांधण्यात आलाय. राज्यकारभाराचा आदर्श घालून देणाऱ्या अहिल्यादेवी होळकरांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला द्यावं अशी मागणी केली जात होती. सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आणि जनतेतून मोठ्या प्रमाणात केली जाणारी मागणी लक्षात घेत 2023मध्ये महाराष्ट्र सरकारनं अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर असं केलं. पण अहिल्यादेवी होळकरांचं जागतिक दर्जाचं स्मारक उभारण्याची मागणी अजून काही पूर्ण झालेली नाही. ज्या मातीतून अहिल्यादेवींचं कर्तृत्व भारतभर गेलं ते चौंडी गाव आणि अहिल्यादेवींचा इतिहास जगभर जावा यासाठी पर्यटकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, पुस्तकं उपलब्ध करून देणं, संग्रहालय उभारणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. चौंडीतून वाहणारी सीना नदी पावसाळा वगळता इतर काळात मात्र कोरडी असते. परिसरात दुष्काळी परिस्थिती दिसून येते. त्यामुळे कुकडीचं पाणी आणून चौंडी परिसर सुजलाम सुफलाम करणं ते देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तरच अहिल्यादेवींच्या स्वप्नातलं गाव उभं राहील. आता महायुती सरकारनं अहिल्यादेवी होळकरांच्या याच चौंडी जन्मस्थळी मंत्रिमंडळ बैठक घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय. उद्या होणाऱ्या बैठकीतून सरकार स्मारकासह अन्य मोठ्या घोषणा करू शकतं. यातून महायुती सरकार आम्ही महापुरुषांच्या विचारावर चालतोय, त्यांचा विचार रुजवण्याचा प्रयत्न करतोय, महिलांच्या सबलीकरणासाठी आमचे विशेष प्रयत्न सुरू आहेत असा संदेश जनमानसात पोहोचवण्याचा मानस असू शकतो. पण यामागे काही राजकारण आहे का तेही जाणून घेऊयात. महाराष्ट्रात धनगर समाजाची संख्या मोठी आहे. निवडणूक निकालावर सगळ्यात मोठा परिणाम करणारा घटक म्हणून मराठा समाजानंतर धनगर समाजाकडे पाहिलं जातं. अहिल्यादेवी होळकर याच धनगर समाजातून येतात. त्यामुळे महायुती सरकारचा अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडी गावात बैठक घेऊन ही धनगर समाजाची मोठी वोट बँक आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न आहे अशीच चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. राम शिंदेच्या रूपानं अहिल्यादेवींच्या माहेरकडील वंशजाला विधान परिषदेवर पाठवणं आणि नंतर विधान परिषदेच्या सभापती पदावर बसवणं हे त्याचंच उदाहरण असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांचं महायुती सरकार चौंडीच्या मंत्रिमंडळ बैठकीतून उद्या कोणती मोठी घोषणा करणार याकडे लक्ष असेल. या व्हिडिओत इथंच थांबूयात. कोट्यवधी रुपये खर्च करून चौंडीत बैठक घेण्याचा महायुती सरकारचा निर्णय चूक आहे की बरोबर? शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचं सरकार चौंडीत बैठक घेऊन स्टंट करतंय का, की एका बैठकीतून अहिल्यादेवींचा इतिहास सामान्यांपर्यंत पोहोचेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.